सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस, powered by V P creation Satara, advertisement marketing P R. Satara येथील न्यायाधीश लाच प्रकरणातील खाजगी इसम निघाला पोलीस कर्मचारी. जामीन मंजूर करून घेण्यासाठी पाच लाखांची लाच मिळवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी न्यायाधीश धनंजय निकम याच्यासह इतर तिघांवर गुन्हा नोंद झाला आहे. यामधील खाजगी इसम किशोर खरात हे मुंबई पोलीस दलामध्ये सहाय्यक फौजदार असल्याचे तपासात समोर आले आहे. तसंच न्यायाधीश निकम यांच्या साताऱ्यातील घराची तपासणी करण्यात आल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्या वतीने देण्यात आली आहे. या विभागाच्या वतीने देण्यात आलेल्या माहितीनुसार सुरुवातीला किशोर खरात हे खाजगी इसम असल्याचे समोर आले होते. मात्र तपासादरम्यान खरात हे मुंबईतील वरळी येथे पोलीस दलात सहाय्यक फौजदार असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यांच्याबद्दल अधिक माहिती घेण्यात येत आहे. न्यायाधीश धनंजय निकम यांचा अटकपूर्व जामीन फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुढील कारवाई करणार असल्याची माहिती आहे. एकतीस डिसेंबरला कोणत्याही नृत्यांगना बारबाला यांना बोलावून पार्टीचे आयोजन केल्यास लायसन रद्द करणार, पोलिसांचा हॉटेल व्यावसायिकांना इशारा. गेल्या काही दिवसांपासून साताऱ्यातील कास पठार आणि इतर परिसरातील हॉटेलमधील गैरप्रकार उघडकीस आले आहेत. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे एकतीस डिसेंबरला कोणत्याही नृत्यांगना बारबाला यांना बोलावून पार्टीचे आयोजन केल्यास लायसन रद्द करणार असल्याचा इशारा पोलिसांनी हॉटेल व्यावसायिकांच्या आयोजित केलेल्या बैठकीत दिला आहे. मृत मुलीच्या नातेवाईकांकडून कन्याशाळा प्रशासन धारेवर. कन्याशाळा सातारा येथील मैदानावर खेळत असताना पडल्याने मृत झालेल्या अक्षदा विजय देशमुख हिच्या नातेवाईकांनी शनिवारी शाळा प्रशासनाला भेटून घटनेवेळचे शाळेतील सीसीटीव्ही फुटेज पाहण्याचा आग्रह धरला. तसेच घटनास्थळी उपस्थित शिक्षकांना समोर आणण्याची मागणी करत विविध प्रश्नांचा भडीमार केला. घटनेवेळी तत्परता दाखवली गेली नाही म्हणून शाळा प्रशासनाला त्यांनी धारेवर धरले. स्पर्धेसाठी कबड्डीचा सराव करताना शाळेतील इयत्ता दहावीतील विद्यार्थिनी मैदानावर पडली होती, त्यातच तिचा मृत्यू झाला. हा अपघात झाला असला तरी शिक्षकांनी तत्परता न दाखवल्याने उपचारात विलंब झाल्यानेच मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप पालकांनी केला आहे. घटनेची सत्यता पडताळण्यासाठी शनिवारी अक्षदा देशमुख हिचे पालक व नातेवाईक शाळेत जमले होते. त्यांनी संपूर्ण घटनेचे सीसीटीव्ही फुटेज पाहून शाळा व्यवस्थापनासमोर प्रश्नांचा भडीमार केला. तसेच संबंधित शिक्षकांना समोर आणण्याची व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्याच्या मागणीवर ठाम राहिले. कमिशनखोर मुद्रण विक्रेत्यांचा अहवाल मागवला, जिल्हा सहनिबंधकांचे आदेश, पक्षकारांचे कारवाईकडे लक्ष. शंभर रुपयांच्या मुद्रांकांची कृत्रिम टंचाई करून हजार पाचशे रुपयांचे स्टॅम्प पक्षकारांच्या माथी मारणाऱ्या कमिशनखोर मुद्रण विक्रेत्यांचा अहवाल जिल्हा सहनिबंधक कार्यालय सातारा कार्यालयाच्या सह दुय्यम निबंधक व्ही एस पवार यांच्याकडून मागितला आहे. त्यामुळे मुद्रांक विक्रेत्यांवर काय कारवाई होणार याकडे पक्षकारांचे लक्ष लागले आहे. वाई पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी, बारा लाख रुपये किमतीचे चोरीला गेलेले साठ मोबाईल तक्रारदारांना केले परत. महाराष्ट्र तसेच इतर राज्यातून चोरीस गेलेले व गहाळ झालेले बारा लाख रुपये किमतीचे एकूण साठ मोबाईल वाई पोलिसांनी शोधून तक्रारदारांना परत केले आहेत. वाई पोलीस ठाणे हद्दीतील मोबाईल गहाळ होण्याचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन सदर मोबाईल तक्रारीबाबत गांभीर्याने लक्ष देऊन जास्तीत जास्त मोबाईल परत करण्याबाबतच्या सूचना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिल्या होत्या. त्यानुसार कारवाई करत महाराष्ट्र तसेच इतर विविध राज्यातून गुन्हे प्रकटीकरण शाखेने एकूण साठ मोबाईल परत मिळवून तक्रारदारांना परत केले आहेत. सातारा लोणंद महामार्गावर देवी कॉलनीमध्ये वाहतूक कोंडी, वाहनांच्या तीन चार किलोमीटरच्या रांगा. वाडे तालुका सातारा परिसरातील देवी कॉलनी परिसरात शनिवारी दुपारी एकच्या सुमारास लग्नामुळे सातारा ते लोणंद महामार्गावर पाटकळ माता ते वाडेगावपर्यंत तीन ते चार किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा असल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे वाहतुकीचा पुरा बोजवारा उडाला होता. हे आजच्या नसून नित्याचे झाले आहे. या वाहतुकीचा फटका वाहन चालकांना बसत आहे. सातारा ते शिवतर दरम्यान पाच ते सहा मंगल कार्यालय असून वा कार्यालयाचे पार्किंग असूनही रस्त्याच्या कडेलाच वाहने उभे राहत असल्याने अनेक वेळा या मार्गावर वाहतूक कोंडी होत असते. त्यातच शनिवारी दुपारी एकच्या सुमारास पाटखळ माता परिसरात देविका लॉन्समध्ये लग्न असल्यामुळे या मार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. या रोडवरील वाहतूक कोंडी ही नित्याचीच झाली असून या लॉन्स व्यवस्थापनाकडे योग्य लक्ष देत नाही. त्याचा फटका या रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या सर्व प्रवाशांना बसतो. यामुळे भविष्यात अपघात होण्याची शक्यता आहे. तसेच एखादी मेडिकल इमर्जन्सी असल्यास दुःखद घटना घडण्याची शक्यता आहे. तरी वाहतूक पोलीस प्रशासनाने या गोष्टीची योग्य खबरदारी घेऊन वाहतूक कोंडी होणार नाही यासाठी ठोस कारवाई करण्याची गरज आहे. तसेच इतर मंगल कार्यालय मालकांना व्यवस्थापनाला योग्य ती समज देऊन योग्य उपाययोजना करण्यास प्रवृत्त करणे आवश्यक आहे. सातारा एस टी विभागामध्ये आणखी सात ई बस दाखल. सातारा एस टी विभागात आणखी सात ई बसची भर पडली आहे. सातारा विभागात यापूर्वीच नऊ मीटरच्या पंधरा गाड्या आणल्या होत्या. त्यात आता बारा मीटरच्या आणखी सात गाड्यांची भर पडली आहे. त्यामुळे प्रवाशांना प्रवास करणे सुखकर होणार आहे. एस टीच्या सातारा विभागात नव्याने दाखल झालेल्या गाड्यांची क्षमता उच्च आहे. त्यामुळे एकदा चार्ज केल्यानंतर त्या बस तीनशे किलोमीटर प्रवास करू शकतात. जिल्ह्यात थंडीचा जोर कायम. महाबळेश्वर अकरा अंश सेल्सिअस तर साताऱ्यात पंधरा अंश सेल्सिअस तापमान. जिल्ह्यात थंडीचा कडाका कायम असून शनिवारी महाबळेश्वरातील तापमान अकरा अंश सेल्सिअस तर साताऱ्यातील तापमान पंधरा अंश सेल्सिअस नोंदवण्यात आले आहे. पुढील तीन दिवस जिल्ह्यातील थंडीचा कडाका असाच कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवला आहे. ऊस दराबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. गत महिनाभरापासून जिल्ह्यातील सर्व साखर कारखाने सुरू झाले आहेत. मोठ्या क्षमतेने ऊस गाळपही सुरू आहे. दररोज शेतकऱ्यांचा ऊस तुटून कारखान्यालाही जात आहे. मात्र अपवाद वगळता अनेक साखर कारखान्यांनी दर जाहीर केला नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये दराबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. वर्षभर हजार रुपये खर्च करून ऊसाचं पीक घ्यायचे आणि दर माहीत नसताना ऊस कारखान्याला घालण्याची वेळ बळीराजावर नेहमीच येत असते. त्यामुळे कारखानदारांनी लवकरात लवकर ऊस दर जाहीर करण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. चमत्कार कोणीच करू शकत नाही, त्यामागे भौतिक प्रक्रिया किंवा रासायनिक अभिक्रिया असते. प्रशांत पोद्दार, अंनिस पदाधिकारी. चमत्कार कोणालाही करता येणे शक्य नाही, कारण जो कोणी चमत्कार करून दाखवतो असा दावा करतो ती व्यक्ती एकतर हातचलाखी करतो किंवा त्यामागे भौतिक प्रक्रिया किंवा रासायनिक अभिक्रिया असते किंवा नैसर्गिक नियम असतो की ज्याचा उलगडा पाहणाऱ्यांच्या लक्षात येत नाही. असेच काही ना काहीतरी असते. आजपर्यंत कित्येकदा अंधश्रद्धा निर्मूलन समितीने चमत्कार करून दाखवा आणि लाखोंची बक्षीस मिळवा असे आवाहन करून सुद्धा कोणीही ते स्वीकारले नाही. तसेच अंनिसने आजपर्यंत कित्येक चमत्कारांचा भांडाफोड केला आहे. याचाच अर्थ चमत्कार कोणीही करू शकत नाही, म्हणून चमत्कार मागील विज्ञान समजून घ्यायला हवं असे आवाहन महाराष्ट्र अंनिसचे राज्य कार्यकारी सदस्य प्रशांत पोद्दार यांनी केले. किसनवीर कनिष्ठ महाविद्यालयाच्या श्रम संस्कार शिबिरात प्रयोग चमत्कारांचे सादरीकरण करताना परकंदी येथे पोद्दार यांनी मार्गदर्शन केले.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.